आधार आणि आनंदाचा क्षण. रिमांड होममध्ये साजरा झाला सामाजिक कार्यकर्त्याच्या मुलीचा वाढदिवस. कराड येथील सैदापूर येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन साळुंके यांनी आपल्या मुलीचा वाढदिवस रिमांड होममध्ये साजरा केला. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंतकाका पाटील उपस्थित होते. यावेळी सैदापूर गावचे सरपंच फतेसिंह जाधव, तारुक गावचे सरपंच तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष सचिन कोराडे, युवा उद्योजक सागरदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कराड दक्षिणचे अध्यक्ष अमितदादा पाटील, युवा उद्योजक तौफिक खान, विरोडे गावचे उपसरपंच अधिक सुर्वे उपस्थित होते. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर दादाराम साळुंके व सचिन कोराडे यांनी मनोगत व्यक्त केले.
आल्यानंतरच आतमध्ये सगळं पाहिल्यानंतर तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस लहानपणाची सगळी आमची आठवण आम्हाला ताजी झालेली आहे. तुमची खरंच सगळीच गोष्ट वेगळी आहे आणि ते सगळं डोक्यामध्ये घेतलं तर कुठंतरी हृदय भरून येतं. परंतु कुठल्या तरी माध्यमातून तुम्हाला मदत करणं आणि तुम्हाला एक वेगळी उंची गाठण्यासाठी जेवढं म्हणून सहाय्य करता येईल तेवढं सहाय्य करण्याचा आयुष्यामध्ये असेच वाढदिवस येणाऱ्या भविष्य काळामध्ये व्हावे आणि त्यातून तुम्ही चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्या शिक्षणातून तुम्ही तुमची प्रगती करावी, उंची गाठावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि या दृष्टिकोनातून आम्ही हा वाढदिवस या ठिकाणी साजरा
साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की जरी तुम्ही कठीण परिस्थितीत नाही तर करत असला तर या परिस्थितीला भेटून तुम्ही नक्कीच निश्चित मोठं ध्येय साध्य करशील. च्या वाढदिवसानिमित्त नितीन साळुंके यांनी या बालगृहातील मुलांना थोडंसं गोडधोड जेवू घातलं, तर हा अतिशय खरंच सुंदर उपक्रम आहे. मी या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या जे सगळे सोयरे असतात, आपली मुलं असतात, या सर्वांचे आप्तेसांचे वाढदिवस वगैरे या बालगृहातील मुलांच्या बरोबर साजरे करावे. जेणे सर्वांना मी आवाहन करीन की या ठिकाणी आपण येऊन आपले वाढदिवस साजरे करावे आणि या मुलांना शुभेच्छा द्याव्या, जेणेकरून त्या मुलांना एक प्रोत्साहन मिळेल आणि भविष्यात ही मुलं स्वतःच्या पायावर उभे राहतील आणि या देशाचं भविष्य उज्ज्वल होईल, असं सर्वांना विनंती करतो.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.